कोण आलंय जय? कोण आलंय?
जय.
जेवण सांगा. छान वाटलं तुम्ही आले.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज माझ्या घरी येणार आहे आमच्या काकांची मुलगी. तर ती कॅनडामध्ये असते. ती MS करण्यासाठी 2 वर्षापूर्वी कॅनडामध्ये आली होती आणि तिचा MS झालेला आहे. तर तिला सुट्टी होती, तर मी तिला बोललं की आमच्याकडे आठवडाभरासाठी तरी येऊन जा. तर त्यासाठी तिने अमेरिकेच्या विजासाठी अप्लाय केलं होतं आणि तिला विजासुद्धा मिळालेला होता. तर श्रीकांत तिला आता इंटरनॅशनल एअरपोर्टला, फिलाडेल्फियाचं जे इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे तिकडे तिला आणायला चाललेले आहेत आता आणि ती आता आमच्या घरी येणार आहे.
कोण आलंय जय? कोण आलंय?
जय बापरे.
छान.
खूप दिवसांनी भेटलो, खूप दिवसांनी.
जय, तू पण ये. खुश झाला तू?
ए, निकिता दीदी आली, निकिता दीदी.
ही आहे माझ्या काकांची मुलगी निकिता.
ए, जय, माझी ओळख झाली माहिती जयची आणि माझी.
हो.
जय, जय.
झाली. कोण आहे जय? कोण आहे? मावशी आहे.
हो हो हो. खाली जायचं.
जय खूप लाजत होता तिला बघून. त्याच्यानंतर त्या दोघांची मैत्री झाली आणि तो तिच्याबरोबरसुद्धा खेळत होता. आणि आल्या आल्या तिने सुंदर असा चहा घेतला आणि आई पप्पासुद्धा आमचे होते. आणि त्याच्यानंतर श्रीकांतने तिच्यासाठी नाचोच बनवले होते. तिला मेक्सिकन फूडसुद्धा आवडतं आणि आमच्या आई पप्पांनासुद्धा आता ते सध्या आवडायला लागलेलं होतं, तर त्यांना खूप आवडायचं नाचोज. तर हे नाचोचे चिप्स असतात, ते आधी गरम करून घेतले होते 5 मिनटं मायक्रोवेव्ह म्हणजे टोस्टर ओव्हनमध्ये. आणि त्याच्यानंतर याच्यावरती बीन्स आणि कॉर्न असतात, त्याचं जे मिश्रण असतं ते टाकलेलं होतं. त्याच्यानंतर त्याच्यावरती कांदा, टोमॅटो, कॅप्सिकम आणि ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यावरती टॉपिंग्स म्हणून टाकलेल्या होत्या. आणि त्याच्यासोबतच स्प्रिंग अनियन म्हणजे आपली कांद्याची पात आणि कोथिंबीर ही सुद्धा त्याच्यावरती टॉपिंग्स म्हणून टाकलेली आहे. श्रीकांत खूप छान नाचोज बनवतात. आणि आता हे जे टाकत आहे ते आहे किनवा. किनवा म्हणजे राजगिरा बॉईल करून घेतलेला जातो आणि त्याच्यावरती टाकलेला जातो. तर आमची ही सगळ्यात फेवरेट डिश आहे आणि श्रीकांत नेहमी आम्हाला खूप छान नाचोज बनवून देतात.
आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती मॉझरेला चीज आणि रेग्युलर जे चीज असतात तर खूप सारे चीज तुम्ही टाकू शकता. तर हे श्रीकांत ऑलरेडी त्यांनी ग्रेट करून ठेवलेलं होतं आणि त्याच्यावरती त्याच्यानंतर कोथिंबीर आणि आवोकाडो हे जे कट करून श्रीकांत घेत आहे. जेव्हा ही प्लेट तयार करतो ती परत टोस्टर अवनमध्ये 10 मिनटासाठी तरी ठेवून द्यायची, म्हणजे चीज मेल्ट होतं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आवोकाडो कट करून श्रीकांत टाकत आहेत.
आणि थोडंसं वाटलं तर चाट मसाला I use to add, मस्त लागतो. म्हणजे मी करायचे एग रोल बनवायचे, त्याच्यावरती आवोकाडोचं.
हां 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 त्याच्यावरती.
It's all yours.
<laughs>
Good night.
हे आहे, हे टकिरा रोहा रोहा.
अरे जानकी, काय करते? बोलते तू?
गप्पा मारायच्या तिला.
हम्म.
Attack. Let's try this with the sour cream.
कसं आहे?
मस्त.
तू कसं खाल्लं होतं म्हणजे तिकडे?
तुझ्या भावाला जळव.
डिफरंट होतं.
डिफरंट होता ना?
दिस. मस्त आहे पण हे. नाईस.
<laughs>
नाईस, मस्त, मला आवडलं.
तर हा आहे तिचा दुसरा दिवस आमच्या घरातला आणि मी दुसऱ्या दिवशी आप्पे, सांबर आणि चटणी केली होती आणि रात्री त्याचं बॅटर आप्पेचं मी रेडी तयार करून ठेवलं होतं आणि मला माहीत होतं की तिला साऊथ इंडियन फूड खूप आवडतं, त्याच्यामुळे तिला जे जे आवडतं ते मी बनवून तिला द्यायचा प्रयत्न करत होते, कारण की 2 वर्ष ती घरापासून दूर राहिलेली आहे आणि एकटी बनवून खात होती. तर हे सुंदर असे आपले कास्ट आयर्नमध्ये आप्पे तयार झालेले आहेत आणि त्याच दिवशी आमच्या घरी आलेले होते आमच्या गावाकडचे म्हणजे माझ्या माहेरकडचे पाहुणे, आमचे काका काकू आणि त्यांचा मुलगा इथे न्यूयॉर्कमध्ये जॉब करतो. तर त्यांना मी घरी बोलवलं होतं. ते 1 महिन्यासाठी अमेरिकेत आले होते. तर त्यांच्यासाठी मी पाटवडीचा रस्सा, कोथिंबीर वडी आणि शेवयांची खीर हे बनवलेली होती आणि त्याच्यासोबत मी अनारसेसुद्धा तयार केलेले होते घरच्या घरी आणि हा माझा पहिला ट्राय होता.
काय हे नाही मला नॉर्मल असं तरी चालतं.
कसं झालं जेवण सांगा?
मस्त, एक नंबर.
छान वाटलं तुम्ही आले.
अरे मस्त.
तुम्ही दोघं बसले असते तरी बरं झालं असतं.
नाही नाही, बसतो आम्ही. आम्ही लेट जेवलो होतं ना त्याच्यामुळे.
ते वॉशिंग्टन DCवरून थेट आमच्या घरी आले होते. त्यांना संध्याकाळी बोललं की आमच्याकडे जेवायलाच या. मग त्यांनी आमच्यासोबत 3-4 तास स्पेंड केले आणि ते जानकीबरोबरसुद्धा काकी खूप छान खेळत होत्या.
चला.
आणि काकांनासुद्धा आमचा एरिया खूप आवडला.
दमली ती खेळून.
त्यांना आमचं घर दाखवलं, पुढे एरिया जो असतो तोसुद्धा दाखवला.
हो, परत माझं दरवर्षी येणं होईलच
हम्म, हम्म,
सगळ्यांना तिघांना पण खूप आवडलं आणि मलाही खूप छान वाटलं की आपल्या माहेरची मंडळी आपल्या घरी आली आणि कसं आपल्याला एक एनर्जी येऊन जाते की
हर्षदा आणि ते येणार आहेत एप्रिल मे मध्ये.
हम्म, हम्म.
हो.
3 वर्ष मीसुद्धा माझ्या आईवडिलांपासून, पॅरेंट्सपासून दूर आहे आणि मी जवळच्या माणसांना कुठे भेटले नाही
तिथे ह्याला पण म्हणतो तो म्हणजे विजा कार्ड विजा कार्ड. समोरचा
माझं होईल कंटिन्यू.
तर ते असं जवळ आल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे मला खूप छान वाटलं होतं त्या दिवशी की ते माझ्या घरी आले. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.